श्री स्वामी समर्थ. श्री अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज माऊली. आज आहे गुरुवार. आज तुमचा दिवस हा आनंदाचा जावो हीच मी स्वामी समर्थांना प्रार्थना करते. आजपासून आपण अध्याय जो पहिला आहे मंगलाचरण, शिष्याच्या हृदयातील गुरु भेटीची तळमळ, हे आपण या पहिल्या अध्यायाचं स्पष्टीकरण थोडक्यात आपण ऐकणार आहोत. श्री स्वामी समर्थ. श्री गणेशाय नमः. हे गजानना, तुम्हाला नमस्कार असो. तुम्ही विश्वाचे प्रतिपालक आहात. जे तुमची भक्ती करतात त्यांच्या कार्यात विघ्ने येत नाहीत. तुम्ही 14 विद्या व 64 कलाचे स्वामी आहात. तुमचे महात्म्य खूप थोर आहे. म्हणूनच सुरवर मुनिजन व भक्तगण कार्यारंभी तुमचे पूजन करतात. हे गौरीसुता, गुरुचरित्र लिहावे असे माझ्या मनात आहे. तुम्ही बुद्धिदाते आहात, म्हणून तुम्हाला वंदन करून मी अशी प्रार्थना करतो की हे ग्रंथकार्य तुम्ही निजकृपेने पूर्णत्वास नेण्यासाठी मला आशीर्वाद द्या, स्फूर्ती द्या. आई सरस्वती, मी तुम्हाला नमस्कार करतो. श्री नरसिंह सरस्वती हे माझे गुरु आहेत. त्यांच्या नावात तुमचे नाव असल्यामुळे तुम्ही मला अत्यंत प्रिय आहात. तुम्ही माझ्यावर प्रसन्न व्हा आणि या ग्रंथकार्यासाठी मला मदत करा. सृष्टी उत्पन्न करणारे ब्रह्मदेव, विश्वपालक श्री विष्णू आणि सहाराने सृष्टीचे नियमन करणारे शंकर या त्रिवर्गास नमस्कार. सर्व देवांना नमस्कार. सिद्ध, गंधर्व, ऋषी, व्यासादी श्रेष्ठ मुनी, वाल्मिकी आदी कवीश्वर या सर्वांना नमस्कार. तुम्ही माझ्यावर कृपादृष्टी ठेवून हे ग्रंथकार्य पूर्णत्वास न्या अशी विनम्र प्रार्थना करतो. मातापित्यांना नमस्कार. आपस्तंभ शाखेचे कौंडिन्य गोत्रात जन्मलेले सायदेव हे आमचे मूळ पुरुष. साखरे हे त्यांचे आडनाव. त्यांचे पुत्र नागनाथ, त्यांचे पुत्र देवराय व त्यांचे पुत्र गंगाधर हे माझे वडील. आश्वलायन शाखेचे काश्यप गोत्राचे चौडेश्वरी यांच्या कन्या चंपा या माझ्या आई. माझ्या वडिलांच्या नावापुढे सरस्वती हे नाव लावून मी मोठ्या आनंदाने सरस्वती गंगाधर असे नाम धारण केले आहे.
आमच्या कुळावर पूर्वीपासूनच श्रीगुरूंची कृपा आहे. त्यांची मला श्री गुरुचरित्र लिहिण्याची आज्ञा केली आहे. त्यांच्या आशीर्वादाने हा ग्रंथ पूर्ण होईल अशी माझी श्रद्धा आहे. श्री गुरु नरसिंह सरस्वती म्हणजे दत्तात्रेयाचे अवतार. ज्यांना आपले व आपल्या पुत्रपौत्रादिकांचे कल्याण व्हावे असे वाटते त्यांना हे गुरुचरित्र फलदायी होईल. ज्यांच्या घरी यांचे नित्यप्रेमाने श्रवण पठण केले जाईल त्यांच्या घरी लक्ष्मी वास करेल. त्यांचे मनोरथ पूर्ण होतील. त्यांच्या घरी इष्टकार्यसिद्धी होईल. सुख शांती समाधान नांदेल. त्यांच्या दुःख संकटे चिंता पीडाव्याधी यांचे निवारण होईल. श्रीगुरूच्या वास्तव्याने पावन झालेल्या श्री क्षेत्र गाणगापुरास जाऊन श्रीगुरूची आराधना केल्याने त्वरित इष्ट फलप्राप्ती होते. श्रीगुरूंनी दिलेल्या नाममंत्राचा जप करणारे एक साधक अन्यग्रामी राहत असत. एके दिवशी त्यांच्या मनात श्रीगुरूंच्या दर्शनाची तीव्र इच्छा निर्माण झाली आणि ते गाणगापुराकडे वाटचाल करू लागले. ते श्रीगुरूंना करुण वचनांनी एकसारखे आळवत होते. गुरुदेव, मी तुमचा दास आहे. तुम्ही माझी तळमळ जाणता. त्यांच्या स्मरणाने समस्त दैन्याचे निरसन होते. या तुम्ही मला आज दर्शन दिले आहे. जर तुमच्या महात्म्याला कमीपणा येईल, तुमच्या भेटीसाठी मी अत्यंत व्याकुळ झालो असताना तुम्ही माझ्यावर कृपा केली नाही तर मी कुठे जाणार? वेद म्हणतात, गुरु हेच त्रिमूर्ती आहेत. भक्तांसाठी कृपासिंधू आहेत. कलियुगात ते श्री नरसिंह सरस्वती नावाने विख्यात होतील आणि अगम्य लीला दाखवून लोकांचा उद्धार करतील. गुरुदेव, त्या वेदवचनांना माझ्या बाबतीत खरे करून दाखवा. तुमच्या ठाई तीनही देवाचे गुण एकवटलेले आहेत. तुम्ही परमदयाळू आहात. म्हणून माझी तुम्हाला अशी विनंती आहे की जरी मला भावभक्ती ना माहीत नसली, माझे चित्तही स्थिर राहत नसले तरीही मला वेगाने पावा. कारण माझ्यासाठी माता पिता आप्तबंधू स्वकीय सर्व काही तुम्हीच आहात. गुरुदेव, तुम्ही माझे कष्ट व दैन्य हरण करा. तुम्ही सर्वज्ञ आहात. मग माझ्या मनीचे दुःख तुम्हाला कळत कसे नाही आणि घेतल्याशिवाय द्यायचे नाही अशी तुमची रीतच असेल तर मी तुम्हाला काय देऊ ते तरी सांगा. काहीतरी येऊन मग देणे हा तर व्यवहार झाला. त्यात तुमचे कार्य औदार्य आहे.
देवा नरहरी, माझ्यावर कृपा करणे तुम्हाला सहज शक्य असताना मला एवढा आटापिटा का करायला लावता? मी बालक तुमचा सेवक आहे, म्हणून माझ्या बाबतीत एवढी कठोरता धरणे तुम्हाला शोभत नाही. तुम्ही माझ्यावर रागावला आहात काय? मग माझ्यावर कृपा करण्यासाठी एवढा विलंब का? तेव्हा नामधारकाच्या हृदयातील तळमळ जाणून गायीने वत्सासाठी धावावे तसे गुरुनाथ त्यांच्यासाठी धावले. त्यांच्या दर्शनाने त्या शिष्याची तळमळ एकदम शांत झाली. त्यांनी गुरुचरणावर मस्तक ठेवून त्यांना वंदन केले. श्रीगुरूच्या भेटीने त्यांना खूपच आनंद झाला होता. त्यांच्या हृदयात श्रीगुरूची मूर्ती स्थिरावली होती. असा होता हा आजचा शिष्याच्या हृदयातील गुरुभेटीची ही एक तळमळ या भागातून स्पष्ट केलेली आहे. कसा वाटला हा तुम्हाला आजचा व्हिडिओ ते तुम्ही नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनेलला सबस्क्राईब आणि एक लाईक करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.